सांगितलेली आणि तुम्ही त्यांना त्रास देता हे त्यांनी अगोदरच तिथे सांगितलेली.
व्हॉट्सअपवर अतिरेकी आहेत. इथे मी आता काठी घेऊन ये तर तुम्ही बरं का, आमचा माणूस वर बसलाय आणि तुमचे
तुम्ही गाड्या बिड्या लावून देत नाही, तू त्या प्रकरणात आहे का नाही ते मास्टर माइंड तूच तर आहे म्हणायचं. हे असं त्यांनीच सांगितले त्या लोकांनी.
हे सातपुते साहेब इकडे येत नाही म्हणजे काय, याचा काय अर्थ काय काढायचा?
हे काय मी ना.
मी हे बघा, मी रात्री पण आलो होतो, एक 11 साडे 11 फोन पण केला होता, त्यांना रिक्वेस्ट पण केली होती खाली होता म्हणून. उन्हाचा तडाखा भरपूर वाढलेला आहे, ऊन वाढलं आणि आपण खाली आंदोलन करणं वेगळं आणि वरती वेगळं.
हो ना.
एक तर 60-70 फूट हाईट आहे टाकीची आणि ऊन 12 ते 3 मध्ये कुठं सावली पण नसते.
आई आई
महत्वाचं म्हणजे त्यांनी जे चक्कर वगैरे जर आलं तर किंवा काय झालं तर ते थोडं अवघड आहे. मी काल पण
शरद सोनवणे कुठं आला?
बरं, आता सातपुते साहेब येणार नाही का?
त्यांना रिक्वेस्ट केलं आपण आधी आपण त्यांना खाली होतो, त्यांना पण मी साहेबांसोबत पण बोलतो, साहेब तिकडे एका दौऱ्यात आहे, तिकडून आले.
अरे इथं आंदोलन इथं चाललंय, इथं नाही शरद सोनवणे तिथं बसला
नाही मग आता आंदोलन असं आहे की वर चढून आंदोलन करायचे, मग
नाही नाही
त्याच्यामुळे
तुमच्यातला एक कर्मचारी वर बसवा आणि मग आम्ही चालू उतरू खाली, असं चालेल का?
काय घाबरू नको,
नाही,
काही नाही.
का
हे बघ, आपल्याला डॉक्टर साहेब आपण आहे ना विषय आंदोलन करून विषय मिटवण्यापेक्षा आपण आपण कागदोपत्री विषय काहीतरी मिटवू आपण, तसं एकदा बघू आपण.
इथं तानाजी
नाही, माझं काय म्हणणं आहे, आता तो उतरत नाही, मग तुमच्यापैकी एक जण तिथं बसवा, आम्ही उतरवतो त्याला, आंघोळ पांघोळ करून जेवून खाऊन येईल तो, बसू इथं. तुमचा एक माणूस बसू दे वर.
नाही, आपण त्यांना रिक्वेस्ट करू. हे बघा, मीच नाही तर आपण पण सगळे रिक्वेस्ट करू आणि आपण त्यांना खाली होतो आणि मग हा
मी तर त्याला रिक्वेस्ट करतो, माझा खास मित्र येतो, पण एक गंमत अशी आहे की त्याला
कसं होतं हे बघा, आंदोलन करून चक्कर येऊन देऊन मग आपण हे करायचं सगळं, ह्या गोष्टीपेक्षा आपण बिबट्याचा मार्ग कसा मार्ग लावतो तो बघू बघू ना असे.
डॉक्टर महाराज तुमचं ऐकतील?
मी तर म्हणतो
महाराज तुमचं ऐकतील?
महाराज ऐकायचा प्रयत्न करतो मी,
आमच्या वतीने उलट तुम्ही रिक्वेस्ट करा आणि आपण सगळेजण त्यांना खाली होतो. पण वर हा
आणि तुमचं ऐकत असेल तर करा ना विनंती लगेच.
नाही नाही करतो, पण आता तुम्ही आले चव्हाण साहेब, तुमचं म्हणणं इथं सांगा काय आहे ते, ते तुमचे सातपुते साहेब येणार का इथं?
निकळे साहेब, राजू ढोमसे बोलतोय.
काय येत नाही ते?
Okay okay.
येतील ते, दौऱ्यात आहे आता साहेब सध्या.
हो, मी काय म्हणतो, हे बघा, मी कोटींचा टॅक्स भरलाय, तुमचा पगार टॅक्स शिवाय होतो का आमच्या?
हा हा नाही होतच.
मग तुम्ही तिथंच याच्यामध्ये बसून, AC मध्ये बसून तुम्ही आमच्यावरती रेग्युलेशन करणार, म्हणजे आमच्यावरती नियंत्रण करणार.
हे बघा डॉक्टर साहेब, मी काय AC मध्ये बसून म्हणजे बाकीची पण जनता आहे, वाणी साहेब तुम्ही पण आहेत किंवा बाकीचे पण, आम्ही काय AC मध्ये बसून काही काम करीत नाही. पहिली गोष्ट, प्रत्येक वेळेस फील्डवर आहे. काल पण सरपंच साहेबांसोबत परवा दिवशी पण बल्लाळवाडीमध्ये दिवसभर होतो. बिबट्याचा मॅटर कसा टॅकल करायचा, कशा काय पद्धतीने चालू आहे, सगळ्या गोष्टीचा आमचं चालू आहे विचार विनिमय. का ही गोष्ट हाताबाहेर गेलेली आहे, ती कशी हातामध्ये आणून आपण परत कंट्रोल करता येईल याच्यासाठी चालू आहे.
बरं, थांबा थांबा थांबा,
आणि विषय एकदा वाढलेला नाही हा, एक 5 किंवा 10 नाही, एक 20 वर्षामध्ये विषय वाढलेला आहे हा. असं हा
नाही नाही, आता तुमचं याच्यावरती तुमचं डिपार्टमेंट काय मार्ग काढणार आहे आणि काय काढतंय, तुमचा विचार विनिमय काय आहे?
सगळ्यात महत्वाचं त्यांनी जी मागणी केली आहे, पहिली मागणी काय आहे, बिबट प्रथम श्रेणीमध्ये आहे तो द्वितीय श्रेणीमध्ये करावा. आता जर समजा आपल्याला प्रथम श्रेणीमधून जर द्वितीय श्रेणीमध्ये जर करायचं असेल तर त्याच्यासाठी आपले एक कायदा आहे, जो वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972 जो सेंट्रल गव्हर्नमेंटचा कायदा आहे, त्याच्यामध्ये तो शेड्यूल 1 मध्ये गेला आहे. मग त्याच्यामध्ये जर टाकायचं असेल आपल्याला शेड्यूल 2 मध्ये जर करायचं, पहिली मागणी जर आपल्याला विचारात घ्यायची असेल तर शेड्यूल 2 मध्ये करण्यासाठी आपल्याला केंद्र सरकारला एकदा प्रस्ताव द्यावा लागेल
हॅलो. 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 पांगरी माथ्यावर आहे.
डोमसे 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 फोन साहेब.
आणि तिकडून आणि मग तिकडून आपल्याला तो चेंज कसा करता येईल तो बघावा
हा, आंदोलन.
बरं, तो प्रस्ताव दिलाय का?
लागेल आणि तो कायद्यात जर बदल करायचा तर आपल्याला संसदेत करावं लागेल.
सचिनची तब्येत जरा खराब आहे.
त्यामुळे आपण इथं समजा मी आज काही ग्वाही द्यायची किंवा काही बोलायचं याच्या उचित नाही.
सचिन
आपल्याला मूळ कारण शोधावं लागेल आणि त्याच्या पद्धतीने आपल्याला चालावं लागेल सगळं काम
डॉक्टरांना बोलवले.
वन विभागातर्फे काय प्रयत्न चालू
करायचं.
या ना तुम्ही, आम्ही आलो इथे, या
आहेत?
आपले वन विभागामार्फत आपलं नसबंदीचा प्रस्ताव केलेला आहे, तो लवकरच आपल्या शासनाकडून
वाणी साहेब. हा, या.
सर, त्याला मंजुरी मिळाली का?
मंजूर.
अरे आपले सातपुते.
अजून मंजुरी भेटलेली नाही. हे बघा, आता ही कशी ती पण मंजुरी भेटलेली आहे ती शासनाची.
मगाशी खासदार म्हणाले मंजुरी मिळाली. डॉक्टर, मगाशी खासदार काय म्हणाले?
या सगळे या.
हा, मंजुरी मिळाली.
हे बघा,
हा, या ना.
आता खरं कोणाचं आहे? मंजुरीच्या जवळ आहे.
खासदार साहेबांनी हे बघा, खासदार साहेबांनी
मंजुरीच्या जवळ जवळ आहे.
हॅलो.
हे बघा, खासदार साहेबांनी सांगितलं असं मंजुरी भेटलेली आहे.
हॅलो.
मी एक आता हे बघा, मी एक रेंज फॉरेस्ट ऑफिसर
नाही, मंजुरीच्या जवळ जवळ आहे.
हा, येते, बोला ना.
आहे, मी एक तालुका लेवलचा आहे आणि तालुका लेवलचं मला बघावं लागतं.
आमदार नाही आले.
आता खासदार साहेबांनी माहिती दिली असेल तर ती नक्कीच खरी असेल ती
आमदार आले का?
ते काय म्हणतात,
आणि ती जर झाली असेल तर त्याच्यासाठीच
आमदार आले?
we are near
आपला पाठपुरावा चालू आहे. हा?
नाही आले, नाही आले.
we are near to the solution of the problem.
बरोबर, आपण मी पण तेच ऐकलेलं आहे की आपण एकदम जवळ आहे आणि तो जर नसबंदीचा आपला प्रस्ताव आला आणि त्याला जर परमिशन भेटली तर तिथून पुढे आपलं सगळं चालू होईल.
नाही ना, आता डॉक्टर येतात, क्रेन बोलवले, सलाईन लावणार आहे.
पण आपल्याला कसं आपल्या ह्या लेवलला समजत नाही ना या सगळ्या गोष्टी.
आहे वाणी साहेब.
खासदार साहेबांनी माहिती घेऊनच सांगितली असेल ती ती बरोबरच असेल, पण त्या दृष्टीने आपल्याला वाटचाल करावं लागणार आता.
बरं, आता माझं म्हणणं ऐका बरं का, शेवटचं. आता शेवटीचे उत्तर हेची साची, शरण आले त्याचे तुका म्हणे सांभाळा. आम्ही आता तुम्हाला शरण आलोय.
तुम्ही आम्हाला आपण सगळे शासनाला शरण जाऊ साहेब.
हो, कोण कोणाला शरण आले?
आपण डॉक्टर साहेब, डॉक्टर
डॉक्टर, कोण शरण आले?
डॉक्टर, काय बोलताय तुम्ही?
साहेब, आपण सगळे
शरण
आपण काय शरण जायचं?
ए थांब, शरण म्हणजे आम्ही आता इथं आलोय
डोमसे साहेब ऐका,
काय
ना,
तसं नाही, आपण सगळे मिळून हे करू.
बोलताय तुम्ही राव?
हे बघा,
नाही तर तुम्ही आम्हाला शरण आले असं.
तुम्ही बावट काय काय आपण बावट शरण आले.
तसं नाही, तसं नाही. हे बघा, आपण डॉक्टर साहेब, आपण काय करू याच्यावर आहे ना,
नाही, माझं आता आम्ही तुम्हाला
आम्ही शरण नाही आलो. त्या कार्यकर्ता सिरियस आहे त्याचं बघा.
बघू.
त्याच्याकरता
आम्ही परवाच्या दिवशी आमचं ठरलंय, आम्ही काळे टाळे ठोकणार आहे मंगळवारी.
मंगळवारी. मी काय म्हणतो, थांबा
काय होतं माहिती का
होय, शिडी बाबा.
थांबा, हो
चव्हाण साहेब? ओ चव्हाण साहेब, ऐका, सातपुते साहेबांची जबाबदारी.
हो हो, ए थांब रे,
थांबा डॉक्टर, सातपुते साहेबांची जबाबदारी, त्यांनी इथं यायला नको का?
नाही येत ते.
किती दिवस चालला हा प्रश्न? सारखं आम्ही आंदोलन करायचं आणि सारखं आम्ही बसायचं का?
हे बघा, बरं, तसं नाही, मी काय म्हणतो, सातपुते साहेब आले मग लगेच आपला विषय मिटणार आहे का?
ऐका.
हे बघा डोमसे साहेब, आपण काय आज नाही बोलत, आपण आज नाही बोलत, आपण यापूर्वी पण बिबट्याविषयी चर्चा केलेली, आंदोलन पण झाले, मग मार्ग लावायला आपण बसून चर्चा करू त्याच्यावर आणि मग लावू ना.
हा हा, अहो, सारखी आंदोलन होतात, एकदाच मार्ग लावा ना मग काहीतरी. कधी तुम्ही कधी बोलवलं आम्हाला? कधी बोलवलं सांगा बरं तुमच्या साहेब.
आपण कधी चर्चा केली नाही का मागच्या वेळेस आपण?
मी काल तुमच्या ऑफिस, ऐका, काल तुमच्या ऑफिसला आलो सातपुते साहेबांना भेटायला.
अहो डोमसे पाटील, आपण मागच्या महिन्यात आपण चर्चा केली होती बिबट्याविषयी, कसं हे कसं टॅकल केलं पाहिजे, कशी सिस्टम काढली पाहिजे, झाली होती की नाही?
सातपुते साहेब भेट पण देत नाही, फोन पण उचलत नाही. झाली, मग काय झालं पुढे?
मग चालू आहे ना, एका दिवसात प्रश्न वाढलेला नाही हा, आणि हा 20 वर्षापासून वाढलेला प्रश्न आपल्याला व्यवस्थित हळूहळू आपल्याला टॅकल करावा लागणार आहे.
अहो, किती वर्ष सारखी एखादा आमचा माणूस गेला का? दिले तुम्ही 10,000 रुपये, 10 लाख रुपये, 25 लाख दिले आणि बाकी ते ठेव ठेवायची जा आलं ते.
आता काय करू बरं का, थांबा, ए थांब जरा, आपण जरा सोल्युशन घेऊ.
सोल्युशन काढू ना आपण.
आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला ह्या बिबट्यापासून मुक्तता हवी. मग ही कशी पाहिजे, त्याची नसबंदी करायची तर त्याला इथून हलवून दुसऱ्या वनात टाकायचं, तर इथून हलवून त्याला आफ्रिके खंडात न्यायचं. काय मार्ग काढायचा तो काढा, पण लवकर काढा.
आणि आम्ही तुम्हाला भेटायला आल्यानंतर तुम्ही आमची भेट टाळू नका.
आम्ही कधीही टाळीत नाही.
तुमच्या साहेबांना सांगा. तुमच्या साहेब
आम्ही कधीही टाळीत नाही. तुम्ही इथं सरपंच साहेब आहेत.
ताना शेठ, तुम्ही जरा प्रॉपर बोला शेठ.
जे दादा आले त्यावेळेस आपण काय म्हणतो, बिबट प्रवण क्षेत्र जाहीर करा, प्रत्येक गावात स्ट्रीट लाईट द्या, आपला विषय चालतो ना. मग का होत नाही ते?
हे बघा, स्ट्रीट लाईट, स्ट्रीट लाईट, हे बघा, स्ट्रीट लाईट आपल्या हातात, फॉरेस्टच्या हातात स्ट्रीट लाईट देणं नाही.
काय त्याचं काय आलं प्रस्तावाचं काय आलं? मग तुम्ही करा ना त्यांना, बिबट्यांची संख्या वाढली, द्या त्यांना प्रत्येक गावात स्ट्रीट लाईट.
आम्ही त्याच्यासाठी, हे बघा, त्याच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी प्रस्ताव बनवून 2020 साली पण बनवला होता, 2021 साली आणि 2022 साली रिमाइंडर देऊन आपण त्यांना दिलं आहे.
ताना शेठ,
पण त्या प्रत्येक त्या त्या डिपार्टमेंटची पण काही अडचणी आहेत, तर असं नाही का आपण त्यांना पण देता येतं आणि ते देत नाही, असं पण काही गोष्ट नाही. प्रत्येकाच्या अडी अडचणी आहेत शासन.
चव्हाण साहेब, आता आमचे दोनच मुद्दे.
हां, बरोबर.
प्रथम पहिला मुद्दा,
त्यांना
सातपुते साहेबांनी इथे यायचं. सातपुते साहेब येऊ इच्छित नसाल तर वनमंत्र्यांनी इथे यायचं आणि वनमंत्र्याने आम्हाला शब्द द्यायचा की मानवमुक्त जुन्नर तालुका करायचा आहे का बिबटमुक्त करायचा आहे. आजची परिस्थिती चालली जुन्नर तालुका मानवमुक्त, बिबटमुक्त होत नाही. बिबट्याचे हल्ले मानवावर चालूच आहेत आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट कर्तव्य शून्य झालेलं आहे. जर तुम्ही आज आणि उद्या या 2 दिवसाच्या आत निर्णय घेतला नाही, सातपुते साहेब येऊन उपोषणकर्त्यांना भेटले नाही, अन्न त्याग केलेला आहे, पाणी त्याग केलेला आहे आणि 50 फुटाच्या टाकीवरती ते बसले आहेत, उन्हात ताणात आहे साहेब, तिथे कुठलीही सावली नाही. आता थोरव्यांना सलाईन लावायचे, प्रथमोपचार केंद्रातली माणसं आलेली आहेत देण्यासाठी, पण त्यांना वर चढायला सुविधा नाहीये, शिडी नाहीये साहेब. जर त्या थोरव्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं, त्यांची किडनी फेल झाली, तर याला संपूर्ण जबाबदार वन विभाग आम्ही धरणार आहोत. मंगळवारी आम्ही जुन्नर तालुक्यातून पहिला कुलूप लावतोय सातपुते साहेबांच्या कॅबिनला, दुसरा कुलूप संपूर्ण जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक कार्यालयाला आम्ही कुलप लावणार आहेत. कारण जर वन खातं कर्तव्य शून्य झालं असेल तर आम्हाला त्या डिपार्टमेंटची गरज नाही.
हे बघा, हे बघा, मी मध्ये बोलतो, हे बघा, मी मध्ये बोलतो. तुम्ही म्हणता वन खातं कर्तव्य शून्य झालं, असं काही नाही. आमचे माणसं रात्रंदिवस हे करत आहेत. आपण नवीन नवीन बेस कॅम्प केलेले आहे, त्याच्यामार्फत आपली जनजागृती चालू असते. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी घटना होईल किंवा ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचं काही मॅटर होईल दिसल, त्या त्या ठिकाणी आपण जाऊन प्रत्येक गोष्ट टॅकल करू. किंवा आपल्या इथं पण आता नवीन नवीन योजना पण काढलेल्या आहेत, त्या दृष्टीने पण चालू आहे. पण हा प्रॉब्लेम एका दिवसात वाढलेला नसल्यामुळे एका दिवसात टॅकल केला होणार नाही. आपल्याला त्याला मार्ग, हे बघा, आपल्याला त्याला हळूहळू मार्गक्रमण करावं लागेल त्या पद्धतीने.
साहेब, मागच्या वेळेला किती दिवस झाले महाराजांनी उपोषण सोडलं?
20 दिवस.
20 दिवस. 20 दिवसापूर्वी ह्याच टाकीवर महाराजांनी उपोषण केलं होतं,
गावातले टाके
गावातल्या.
गावातल्या टाकीवर उपोषण केलं, पाण्याची टाकी फक्त बल्लाळवाडीमध्ये आणि हे आता पांगरी माथ्यावर. त्यावेळी यांनी शब्द दिला होता, तो शब्द पाळला का?
24 तारखेला,
24 तारखेपर्यंत फॉरेस्टने पाळला नाही.
14 तारखेला, सॉरी 11 तारखेला.
मग साहेब, याला जबाबदार फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही का वाणी साहेब?
अजून दिवस बाकी आहेत, अजून दिवस बाकी आहेत.
हा, आता काय दिवस बाकी आहेत?
नाही नाही, ते
काय आलं माहिती साहेब, बिबट्याचे जोपर्यंत हल्ले होत नाही तोपर्यंत शांत
म्हणजे उपोषणकर्त्यांचा जीव जायचे दिवस बाकी आहेत का?
कन्फ्युजन नको.
असतात. ज्यावेळेस बिबट्याचे हल्ले झाले का वाढ इलेक्शन आले का फक्त आश्वासनं द्यायची आणि गप्प बसायची.
जर मला 10 एप्रिल पर्यंत माहिती मिळाली नाही तर मी 11 तारखेला आंदोलन करीन
10 आलं परत जायचे ते.
सर त्याच्याविषयी काय
असा त्यांचा शब्द होता.
नाही नाही, पण हे व्हायला पाहिजे ना.
साहेबांनी सांगितलं मुदत वाढवून द्यावं लागेल, मी लगेच माहिती देऊ शकत नाही.
आपले प्रस्ताव दिले स्ट्रीट लाईटचे सगळे. दिले तिथं काय काही नाव
मग त्यांना वाटलं त्याही तारखेला माहिती मिळत नाही, त्यांनी सुरू केलं.
काय कुठं आम्ही बल लावलं तरी वायरमॅन येतात बंद करतात
त्यांनी काय चुकीचं केलंय? कुणासाठी केलंय साहेब?
चुकीचं कोण आहे? चुकीचं म्हणत नाही कोणी, चुकीचं आहे असं कोणी म्हणत नाही.
सर्वसामान्य नागरिकांसाठीच केलंय ना त्यांनी. जीवावर उदार होऊन आज दोन्ही उपोषण करते, पाण्याच्या टाकीवर येत ना.
आपण सगळे त्यांच्या सोबत आहे, वन खातं सुद्धा त्यांच्या सोबत आहे.
अन्न त्याग आहे, पाणी त्याग आहे वाणी साहेब, आता दुसरा दिवस आहे.
नाही, पाणी पितात ते, अन्न त्याग आहे, पाणी पितात ते. आता मार्ग काढा, काय करायचं सांगा.
बरं, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये काय काय येतं सांगा बरं. जाहीर केलं आपण शासनाने काय काय मुद्दे सांगा.
डोमसे साहेब, आता आपल्याला सगळ्यात महत्वाचं यांनी एक तर सातपुते साहेबांनी तर घेऊन यायचंय. सातपुते साहेब नाही आले तर वन मंत्रालय आणायचं. दोन्ही दोघांपैकी एकाला. एक तर सातपुते साहेबांनी तर यावं, उपोषण करताना सांगावं, त्याप्रमाणे त्यांचं त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या.
आणि काय सांगावं पण त्यांनी? साहेब, त्यांच्या मागणीत जुन्नर तालुक्यातून बिबटमुक्त व्हावा हे यांच्या हातामध्ये नाही.
नाही असं आहे.
शासनाने पॉलिसी हँडल केली पाहिजे.
पुढे तर पाठवतील ना कागदोपत्री.
साहेब, ते पाठवतील लगेच, लगेच पाठवतील परत, त्याच्या कॉपीज तुम्हाला देतील.
अहो पाठवलेले ते सगळे रिपोर्ट वगैरे सगळे पाठवले, देतात आपलं नजबंद येणार आहेत. हा.
राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी ते केलं पाहिजे.
बरोबर.
यांचे हात कायद्याने बांधलेले आहेत.
वाणी साहेब,
पण सातपुते साहेबांना इथपर्यंत येऊ द्या ना साहेब, येऊ द्या ना.
हो, ते प्रश्न नाही, ते बघा हा.
जसे चव्हाण साहेब आलेत तर सातपुते साहेबांना येऊ द्या.
हो थांबा, माझा ऐका, मी याच्यावर चांगला अभ्यास केलाय की आपल्याला वनमंत्री राज्य आणि वनमंत्री केंद्र यांना शिष्टमंडळ जाऊन भेटलं पाहिजे.
तसं कसं भेटू ना
नाही कोण म्हणते, जावं की काय
हा, हे बरोबर आहे का नाही?
आपण, तसं करावं लागेल आपण. तिथं बसून मार्ग शोधण्यापेक्षा इथं बसून हे उचित नाही.
त्याशिवाय काही फायदा नाही. इथं आपण हे काय आहे?
आपण तिथे एक शिष्टमंडळ बनवू, आपण शिष्टमंडळ पाठवू
अरण्य रुदन म्हणतात
तुम्ही त्यांना करा ना आव्हान म्हणा या खाली.
आपण.
यांना.
आता
अहो डॉक्टर साहेब, इथं सातपुते साहेब आपला फोन घेते नाही आणि
हा,
तसं नसतं साहेब. हे बघा,
शिष्टमंडळ आपण वनमंत्र्याकडे कोण आपल्याला आतमध्ये घेऊन जाणार आहे?
शिष्टमंडळाचा कोण उभा करणार तुम्हाला?
मग आपले तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत
याची तरतूद आपण करू.
लोकप्रतिनिधीचं काम नाही का?
त्यांनी पुढे येऊन काम करायला
आपण डिपार्टमेंट तालुक्याचे
अहो,
पाहिजे ना हे.
आपण सगळे.
लोकप्रतिनिधीचं काम.